आपण पाहत आहात सत्य, रोखठोक, निर्भीड बातम्या दाखवणारं न्यूज चॅनल जनहित मराठी न्यूज.
केज शहरातील फुलेनगर येथे नामविस्तार दिन साजरा. नामांतर लढ्यातील शहीदांना केले अभिवादन. केज शहरातील महात्मा फुले नगर, हाऊसिंग कॉलनी, आंबेडकर नगर भागातील एल एफ सी चौक येथे नामविस्तार दिन साजरा करण्यात आला आहे. यावेळी नामांतर लढ्यातील शहीद भीमसैनिकांना अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात सर्वप्रथम केज नगरपंचायतच्या नगराध्यक्षा डॉक्टर सौ सीताताई बनसोड यांच्या व उपस्थितांच्या हस्ते ध्वजारोहण करून तथागत भगवान गौतम बुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून धूपदीपाने पूजन करून अभिवादन करण्यात आले व सामूहिक बुद्धवंदना ग्रहण करण्यात आली. मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यासाठी मोठा लढा उभारून प्रदीर्घ संघर्ष हा आंबेडकर चळवळीतील पॅन्थर भीमसैनिकांना करावा लागला. या संघर्षामध्ये अनेक भीमसैनिकांनी आपल्या जीवाची पर्वा न करता लढले. काही भीमसैनिक शहीद झाले, तर काही पॅन्थर भीमसैनिकांना कारावास भोगावा लागला. सबंध राज्यभर चौदा जानेवारी रोजी नामविस्तार दिन मोठ्या उत्साहात साजरा करत आहेत. त्याच अनुषंगाने प्रत्येक वर्षी केज शहरातील महात्मा फुले नगर येथे मोठ्या उत्साहामध्ये मराठवाडा नामविस्तार दिन साजरा करत आहेत. याही वर्षी देखील वरील ठिकाणी नामविस्तार दिन हा बौद्ध उपासक उपासिका, बालक बालिका यांनी मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला. यावेळी नगराध्यक्षा डॉक्टर सौ सीताताई बनसोड, नगरसेविका पद्मिनी अक्का शिंदे, ज्येष्ठ नेते धनराज सोनवणे, अशोक गायकवाड, पत्रकार तात्या गवळी, पत्रकार विवेक बनसोड, राहुल इनकर, किरण जोगदंड, अशोक धिवार, संदीपान गायकवाड सर, अनंत शिरसट, बाळासाहेब मस्के, भारतीय बौद्ध महासभेच्या महिला तालुका शाखेच्या अध्यक्षा महानंदाताई गायकवाड, भारतीय बौद्ध महासभेच्या सरचिटणीस मीराताई गवळी, भारतीय बौद्ध महासभेच्या संस्कार सचिव ज्योतिताई शिरसट, प्रमिळाताई मस्के, सविताताई कांबळे, सारिकाताई शिंदे, विमलताई जोगदंड, काळेताई, हजारेताई यांच्यासह महात्मा फुले नगर, हाऊसिंग कॉलनी, आंबेडकर नगर भागातील बौद्ध उपासक उपासिका, बालक बालिका उपस्थित होते.
जनहित मराठी न्यूज चॅनलना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.